श्रद्धा, भक्ती आणि ऐक्याचा संगम. लासूरगाव गणपती उत्सवाला एकशे पस्तीस वर्षे पूर्ण. चोपडा तालुक्यातील लासूर गावात गाव गणपतीची भव्य स्थापना करण्यात आली. श्रीराम मंदिरात दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने गणपती बाप्पाची स्थापना होऊन एकशे पस्तीस वर्षांची अखंड परंपरा यंदाही मोठ्या श्रद्धाभावनेने सुरू ठेवण्यात आली. गणपती स्थापनेचा मान माजी सरपंच दिलीप कोळी व माजी ग्रामपंचायत सदस्या सौ मीराबाई कोळी यांना लाभला. त्यांच्या हस्ते विधिवत पूजा करून श्रीगणेशाची स्थापना करण्यात आली. यावेळी मंदिर परिसरात मंगलमय वातावरण निर्माण झाले होते. गाव गणपतीची खास परंपरा जपत मूर्ती वारोळाच्या माती व कापसापासून साकारण्यात आली आहे. ही मूर्ती दरवर्षीप्रमाणे नेमीचंद पालीवाल हे श्रद्धेने बनवतात. त्यांच्या घरापासून ते श्रीराम मंदिरापर्यंत गणपती बाप्पाची मिरवणूक भजनी मंडळाच्या गायनात व गावकऱ्यांच्या गणपती बाप्पा मोर्याच्या घोषणांनी उत्साहपूर्ण पार पडली. या स्थापनेच्या सोहळ्यासाठी गाव गणपती उत्सव समिती, गावातील मान्यवर व्यक्ती, प्रतिष्ठित मंडळी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. पुढील अकरा दिवस या ठिकाणी भजन, कीर्तन, प्रवचन, भजनसंध्या यांसह विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.